राम राम मंडळी, मी prathamesh ghule. आज आपण आपल्या शरीराच्या रिलेटेड सगळ्यात महत्त्वाच्या विषयावरती बोलणार आहोत, म्हणजे diabetes. Carbohydrates, protein, fats and diabetes. Carbohydrates, protein आणि फॅट्स खाल्ल्यावरती आपल्या शरीरावरती काय परिणाम होतात, इन्शुलन्स म्हणजे नक्की काय, इन्शुलिन रेझिस्टन्स म्हणजे नक्की काय, डायबिटीसचे टाईप्स किती असतात, दोन टाईप्स असतात डायबिटीसचे, आपण या सगळ्या गोष्टींवरती सविस्तर बोलणार आहोत. सो सगळ्यात प्रथम आपण बघूया इन्शुलिन म्हणजे काय. इन्शुलिन एक हॉर्मोन असतो, आपल्या बॉडीतले पँक्रियाज इन्शुलिन्स क्रिएट करतात आणि इन्शुलिनचं काम हे असतं की आपण जे काय खातो त्याची साखर बनते आणि साखरेला पेशीसपर्यंत पोहोचण्याचं काम इन्शुलिन करतात. जर आपल्या बॉडीमध्ये इन्शुलिन्स बनत नसेल किंवा इन्शुलन्स नीट फंक्शन करत नसेल तर आपल्याला डायबिटीस होऊ शकतो. टाइप्स ऑफ डायबिटीस, डायबिटीसचे प्रकार. Type one, insulin dependent diabetes. याच्यामध्ये बॉडी इन्शुलिन बनवत नाही, आपल्याला इन्शुलिन हॉर्मोन हा इंजेक्ट करावा लागतो. टाईप टू मध्ये बॉडी इन्शुलिन तर बनवते पण त्याचा फंक्शन नीट होत नाही, त्याला इन्सुलिन रेझिस्टन्स असे म्हणतात. तर आपण जे पण खातो म्हणजे कार्बोहायड्रेट्स, प्रोटीन आणि फॅट, त्याचा इन्शुलिनवरती काय परिणाम होतो ते आता आपण बघूया. सो हे बघा, कार्बोहायड्रेट्स, आपण कार्बोहायड्रेट्स खाल्ल्यानंतर इन्शुलिन स्पाइक होतो, वरती जातो आणि तेवढ्याच जोराने तो खाली येतो आणि तो थोड्या वेळासाठी सस्टेन राहतो. म्हणजे काय, फॉर एक्झाम्पल कार्बोहायड्रेट्स म्हणजे काय की मैदा झाला, साखर झाली, भात झाला, तांदळाची भाकरी झाली, अशा सगळ्या गोष्टी खाल्ल्याने आपली ब्लड शुगर लेवल फटकन वाढते आणि खाली येते आणि ती थोड्या वेळासाठी सस्टेन राहते आणि त्याच्यामुळे आपल्याला लगेच भूक पण लागते. ओके, आता दुसरी गोष्ट आहे प्रोटीन. आपण जेव्हा प्रोटीन खातो तेव्हा इन्शुलिन स्पाइक एवढा नाही होत जेवढा कार्बोहायड्रेट्समध्ये होतो. सो इन्शुलिन स्पाइक थोडासा होतो आणि थोडासा लगेच खाली येतो आणि तो जरा जास्त वेळ राहतो कम्पेअर टू कार्बोहायड्रेट्सच्या. प्रोटीनमध्ये काय येतं, milks and milk products, animal आणि ॲनिमल्स प्रोडक्ट्स आणि कडधान्यामध्ये पण थोडंफार प्रोटीन असतं. थर्ड गोष्ट आहे फॅट. फॅटमध्ये इन्शुलिन स्पाइक एकदम थोडासा होतो आणि तो जास्त वेळासाठी सस्टेन राहतो. म्हणजे फॅट कार्बोहायड्रेट्स आणि प्रोटीनपेक्षा पण कमी इन्शुलिन स्पाइक करतो आणि तो आपल्या बॉडीमध्ये, शरीरामध्ये सतत राहतो. याचा अर्थ काय होतो, फॉर एक्झाम्पल आपण जेव्हा कार्बोहायड्रेट्स खातो तेव्हा आपला इन्शुलिन स्पाइक शुगर लेवल वाढते आणि ती लगेच खाली पण होते. प्रोटीनमध्ये थोडे सस्टेनेबल राहते आणि फॅटमध्ये आपल्या बॉडीला हळूहळू एनर्जी भेटत राहते. कार्बोहायड्रेट्समध्ये फटकन एनर्जी भेटते, फटकन खाली पण जाते, म्हणून आपलं शुगर लेवल पण लगेच खाली येतो. प्रोटीनमध्ये थोडं सस्टेनेबल असतं, फॅटमध्ये आपल्या बॉडीला एनर्जी हळूहळू भेटत राहते. आता याच्यावरून तुम्हाला कळलं असेल की फॅट खाल्ल्याने इन्शुलिन स्पाइक होत नाही.
ठीक आहे. आणि कार्ब्स खाल्ल्याने इन्सुलिन स्पाईक सगळ्यात जास्त होतो, म्हणजे याचा अर्थ हा होतो की फॅट हे चांगली गोष्ट आहे डायबिटीससाठी. पण भरपूर लोकांना असंही वाटत असेल की अरे फॅट खाल्ल्याने तर आपण फॅट बनणार आहोत, राईट? सो या पूर्ण प्रोसेसवरती कार्बोहायड्रेट्स, प्रोटीन, फॅट आणि हे सगळ्या गोष्टी कशा कॅलरीज देतात आपल्याला, आपल्या बॉडीवरती कसा इम्पॅक्ट करतात, याच्यावरती मी एक वेगळा व्हिडिओ बनवणार आहे. सो तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. तो जेव्हा पण हा मी व्हिडिओ टाकेल नेक्स्ट, तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि त्याच्या थ्रू तुम्ही बघू शकता की कार्बोहायड्रेट्स म्हणजे नक्की काय. सिम्पल कार्ब्स वेगळे असतात, कॉम्प्लेक्स कार्ब वेगळे असतात, प्रोटीनचे पण भरपूर टाईप्स असतात, फॅट्सचे भरपूर टाईप्स असतात. तो हे सगळे बॉडीवरती कसे इफेक्ट होतील ते या सगळ्यावरती मी एक वेगळा व्हिडिओ बनवणार आहे. सो त्या टायमाला तुम्ही हा व्हिडिओ आणि तो दुसरा व्हिडिओ तुम्ही स्टडी करून तुम्हाला डायबिटीससाठी नक्की काय काय खायचं आहे हे तुम्हाला नक्की कळेल त्याच्यात. तर मग मित्रांनो, आपल्या बॉडीसाठी कार्बोहायड्रेट्स, प्रोटीन आणि फॅट्स या सगळ्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. पण ते किती खायचं आणि किती वाजता खायचं याचं मार्गदर्शन करण्यासाठी तुम्हाला एक चांगल्या न्यूट्रिशनिस्ट आणि किंवा एक चांगल्या ट्रेनरची गरज आहे. डायबिटीसचा बेसिकली अर्थ असा असतो की आपल्या ब्लडमध्ये, आपल्या रक्तामध्ये साखर आढळते, त्याच्यामुळे आपल्याला डायबिटीस डिटेक्ट केलं जातं. पण आता ही साखर ब्लडमध्ये जर दिसायची नसेल, ओके, ब्लडमध्ये जी फ्लो नसेल करायची, तर मग कशामध्ये करायची? बॉडीला मध्ये कुठे ना कुठेतरी ती साखर गेलीच पाहिजे. तो सगळ्यात एक बेस्ट तुम्हाला सांगतो, जर तुम्ही जिम वर्कआउट करत असाल, जर तुम्ही स्ट्रेंथ ट्रेनिंग करत असाल, जर तुम्ही मसल बिल्डिंग करत असाल, तर मसल्स ती रक्तातली साखर आपल्यामध्ये घेते एनर्जीसाठी, तर तुमच्या रक्तामध्ये साखर ऑटोमॅटिकली कमी होऊन जाणार. जर तुम्हाला डायबिटीस कमी करायचं असेल तर तुम्हाला डाएट बरोबर तुम्हाला स्ट्रेंथ ट्रेनिंग पण खूप इम्पॉर्टंट आहे. जर तुमच्या बॉडीमध्ये जास्त मसल्स असतील तर ती साखर मसल्समध्ये स्टोअर केली जाईल, ना की ब्लडमध्ये. तुम्हाला जर या विषयावरती कोणताही डाऊट असेल तर खाली कमेंट सेक्शनमध्ये लिहू शकतात किंवा मग हा माझा डायरेक्ट नंबर आहे nine eight double three seven three zero eight zero eight. तुम्ही याच्यावरती व्हॉट्सअप करू शकतात. मी त्याचा रिप्लाय द्यायचा लवकरात लवकर नक्कीच प्रयत्न करेल. हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त तुमच्या मित्रमंडळीबरोबर, नातेवाईकांबरोबर शेअर करा, त्यांना हा खूप उपयोगाचा ठरेल. आणि हा माझा चॅनल सबस्क्राईब करणं विसरू नका.